आताच्या पोरांना एवढं एवढं लागलं की आई आणि बाप करीत बसते.
आता पोरं फक्त घरातले फोन वगैरे वापरतात, बाकी काहीच नाही, तेवढंच चालू राहतं त्यांचं.
सगळे पोरं मुळ मुळ झालेली.
घरच्यांवरच डिपेंड आहे सगळं, आई वडिलांवर. जे जे शिकवणार ते करणार पोरं.
म्हणजे त्यांच्याकडे सगळं सुखच हरवून गेलेलं आहे.
ही पोरगी बघ, ती पोरगी बघ, ही वर्गातली आहे, ती वर्गातली आहे, एवढंच बस.
हे बघायचो.
या गोष्टीत काय अर्थ राहिलेला
नाही. लहानपणी वाटायचं कधी मोठे होऊ आणि आता वाटतं त्याच्या आईला उगाच मोठे झालो. म्हणजे मागच्या एपिसोड मध्ये पाहिलं आपण बारकाल्या पोरांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या, पण नंतर जाणवलं यायला आपल्या नाईन्टीजच्या सुट्ट्या जरा वेगळ्याच होत्या. म्हणून हाच विषय घेऊन निघालोय नाईन्टीजच्या पोरांना विचारायला कशा होत्या त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यातील आठवणी. चला आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणलं काय आठवतं बरं तुला सगळ्यात जास्त?
पोहणं, मित्रासंग सुरपारंब्या खेळणं, मित्रासंग बाहेर जाणं. घरी कधी राहत नव्हतो, घरचे मस्त वारडायचे, घरी थांब, हे कर ते कर, पण आपल्याला कधी जमलंच नाही. ते काही कारण सांगून बाहेर जायचं म्हणजे जायचं.
पहिलं आठवतं ती मजा, आराम, मस्ती, भावंड यायचे सगळे, त्यांच्यासोबत क्रिकेट खेळणं, मजा मस्ती, भांडणं होणार, क्रिकेट खेळणार, म्हणजे एक सुखद आयुष्य होतं.
माझ्या
जुने खेळ जसे की विट्टी दांडू, गोट्या, बावरे.
जुने हम्म.
उन्हाळ्यात सुट्ट्या म्हणलं तर लहानपणी जास्त नाही खेळायचो बाहेर ग्राउंडवर क्रिकेट वगैरे.
उन्हाळ्याची सुट्टी म्हणल्यावर आपली मजा धमाल.
आम्ही तर जास्ती करून क्रिकेटच खेळायचो, म्हणून क्रिकेटमध्येच आम्ही शेतात वगैरे खेळायचो, म्हणून तेच जास्त आठवत.
आंबे तोडा, कैऱ्या तोडा, एवढंच राहायचं आमच्या डोक्यात. इकडं उन्हात आण हिंडा, पवायला जा, हे करा, तेवढंच.
दुपारी आम्ही पिशव्या घेऊन निघायचो, सगळ्यांचे झाडं कैऱ्याला दगड मार, हे कर, चिंच तोड, या सगळ्या गोष्टी करून अं, संध्याकाळी कुठेतरी मग भेळ करायची, तीच आमची पार्टी.
खायची.
सगळ्यात
आता पार्टीचं रूप बदललेलं आहे. म्हणजे म आमच्या नाही, बाकीच्या लोकांच्या बदललेलं आहे पार्टीचं रूप, नाही का?
कबड्डी होतो तू असं म्हणजे हे होतो तू, कबड्डी एकच आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणल्यावर क्रिकेट वगैरे आपण बाहेर खेळायला जायचो उन्हात आणायचं. तरी असं घरात कधी मोबाईल बघून बघत नव्हतं बसत. आताच्या काळातले सगळे पोरं मोबाईल घेऊन बसतात. आम्ही त्या टायमिंगला क्रिकेट वगैरे, विटी दांडू, गोटे वगैरे खेळायला बाहेर जायचो.
उन्हाळ्यात सुट्ट्यात मोबाईल बघणं नाही, कधी काही नाही, या आपल्या काळात नव्हतं. फक्त आता ते गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी, अशी गत झाली आता. आणि आताचे मोबाईल पोरं काही मोबाईल शिवाय जमत नाही त्यांना, त्यांना मोबाईलच लागतो. सुट्ट्या म्हणलं तर त्यांना ऊन पिन सहन होत नाही. आमच्या काळात तसं नव्हतं, ऊन लागायचं, सगळ्या गोष्टी होत्या, पण काळं भांगार व्हायचं, उलायचं पिलायचं, तरी बी आपण हटत नव्हतो. खेळायचं म्हणजे खेळायचं, असा विषय होता.
लहानपण म्हणलं अशी कोणती आव- कोणती गोष्ट आहे ती लगेच आठवते बरं का उन्हाळ्यात सुट्ट्या म्हणल्यावर?
लहानपण म्हणलं का तेवढेच भांडणं करायचे, हे करायचं लहानपणी, बस तेवढंच असायचं आमचं. याचं हे झालं, त्याचं झालं, उन्हात अनात हिंडायचं सायकलीवर, कुठं पण जा पवायला बिवायला.
सुरपारंब्या, गोट्या, भवरे, पवायला जा, अजून हत्ती सोंड वगैरे संध्याकाळी खेळणं, लापाझापी वगैरे, म्हणजे भरपूर खेळ होते. आता मला बी एवढं आठवत नाही, आता भरपूर दिवस झाले त्या गोष्टीला.
सपोज आता गोळावाला आला, मस्त गोळे वगैरे खाणार, मस्त याची मजा घे त्याची मजा घे, बस पेप्सी गोळा हेच जास्ती.
हे चालायचं एक रुपयावाली
हा लस्सी एक रुपयाला भेटायची.
फिरायला म्हणजे आवडायचं त्या टायमाला फिरायला ना, अजूनही आवडतंय मला फिरायला. मी अजूनही बसून नाही, इथं सुट्टी असली की चाललो फिरायला.
चाललो तो.
हा ना, आणि त्या ज्या आमचे भांडणच जास्त व्हायचे होते नाही का त्याचे.
एखाद्या टक्कर संपला विषय नाही का?
हा. त्यालाच जायचं बाकी काही नाही.
चिरगोडी खेळायची.
चिरगुडी, हा ते एकावर एक उडी टाकून हे करायचं ते.
त्या टायमाला शेतीमध्ये जायचं, शेतीमध्ये आंब आंबे तोडायचे, खायचे, काय
खेळ खेळ खेळणे, भावांसोबत अं, रामायण बघायचो टीव्हीला, महाभारत, शक्तिमान.
व्हिडिओ गेम यायची ती रिमोट वाली नाही का?
Remote, Mario.
Mario वगैरे, कॉन्ट्रा.
ते काय मजा
ते पण आमची लेक पोरग चिरून पडलं होतं उडी मारून.
गच्चीवरून एक पोरग पडलो त्यांच्या इथे.
माझं आवडते म्हणजे सगळ्यात जास्त पोहणेच होता. आमच्या अशा चार पाच विहिरी एकदम डिपेंड होत्या नाही का, त्याच विहिरीत पोहायला जायचं म्हणून ते फिक्स होते. आणि आम्ही एक म्हणजे आमची टीम होती पंधरा वीस जणांची टोळी होती आम्ही, आणि आम्हाला सगळ्यांना पोहता येत होतं, असं कोणीच नव्हतं याच्यात.
टेन्शन नव्हतं.
आणि आताच्या काळात पोहणं माहित नाही यांना, विहिरं माहित नाही, आम्ही बाराव वगैरे असं काहीच सोडलं नाही, सगळीकडे पोहायला जायचो आम्ही.
पोहायला जायचं, तिथं एन्जॉय करायची जरा, व्यवस्थित बसायचं.
हा.
नंतर विहिरीत उड्या मारायच्या, वड्याच्या कडावर जायचं, वड्यात उड्या मारायच्या डावात.
हम्म.
लय मार खाल्लाय त्याच्यामुळं. गोट्या, बावरा, इट्टी दांडू हे मोस्ट फेवरेट गेम त्या काळाचे.
गोट्या, त्या काळात चालायचेच बा, प्रत्येक गल्लीत चालायचेच नाही.
चालायचेच. इट्टी दांडू म्हणजे आजकालच्या पोरांना माहित पण नसन.
बरोबर, ते तर आहे.
बऱ्याचशा मुलांना. गोट्यांचं राज्य तर अं, जवळपास इथून खेळायला सुरुवात केली तर पाईपलाईन रोडने आमचं राज्य यायचं.
<laughs> पूर्ण फिरूनच आणायचे.
पूर्ण फिरून यायचं. एक पोरावर राज्य आलं की जवळपास पंधरा वीस दिवस राज्य चालायचं गोट्यांचं.
बघितलं ना मागच्या एपिसोड मध्ये ते पोरं डेन म्हणायचे, डेन. आम्ही या पिढीचे आहेत, आम्ही राज्यच म्हणतोय नाही का, अजून पण राज्यच येतं समोरच्या.
आताच्या काळात नाही राहिलेलं तसं. आता यांना फक्त मोबाईल, इंटरनेट हेच गोष्टी राहिल्या. आमच्या काळात नव्हतं. मला म्हणजे अक्षरशः मी तेरावीत गेल्यावर मी मोबाईल वापरायला चालू केलेलं आहे.
वा.
विट्टी दांडू, गोट्या, त्याच्यानंतर आपण कॅरम खेळायचो.
गोट्या.
आम्ही आमचाच खेळ खेळायचो, लिंगर म्हणा, रप्पा धप्पी म्हणा, आपलं अजून कबड्डी वगैरे, हे बाकीचे सगळे खेळायचो नाही का.
त्यावेळेस म्हणजे इट्टी दांडू, गोट्या, क्रिकेट, एवढंच, पतंग वगैरे उडवायचं उन्हाळ्यात.
लहान असताना विट्टी दांडू, अ, कबड्डी, अ, क्रिकेट, अ, अजून गोट्या वगैरे सगळं, इतर अजून बरेचसे होते खेळ.
नाही आमचं मग ते आर घोडी पार घोडी, हा नुसतं एकामेकांवर उड्या मारायच्या, खाली पडलं का लगे वाकवायचे त्याला.
उड्या मारायचे.
ते- तेच ते हा.
ए, चिरचिर घोडी तोच ना, त्या टाईपच शाळेची आठवण येते का लहानपणी?
येते, येणारच शाळेची आठवण. म्हणजे शाळा ही म्हणजे एकदम स्वर्गा टाईपच होतं. असं शाळेत होतो तेव्हा वाटायचं की बाहेर जावा, पण आता बाहेर गेल्यावर असं वाटतं की शाळेतच बरं होतं. हे काय ही लाईफ उपयोग उपयोग नाही आता एवढ्या लाईफमध्ये. काय उगे सगळ्या जबाबदाऱ्या पडल्या, ह्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टी झाल्या. आता काही नाही उपयोग राहिला. नुसतं तेच आपण बोलणार तर एकच मुद्द्यावर की गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी, फक्त एवढाच विषय.
हो, शाळेची आठवण येते ना. दहावी सोडली नंतर न- काय वाटलं नाही, पण आता न- सध्या खूप आठवण येते शाळेची.
शाळेची आठवण.
तर आम्ही एकदा आहे ना कॉईन बॉक्स मध्ये आमचं कॉईन टाकून फोन केला आमच्या मित्राच्याच घरी की काका तो तीन दिवस झाले शाळेतच येत नाही.
असले मित्र नको भेटायला बाबा.
मग <laughs> त्याच्या घरचे काय नाही, त्याच्या घरचे शाळेत आले, विचारपूस केली आणि आमचा खोटेपणा उघडकीस पडला. तो तर सुटला, पण आमच्या घरचे बोलून घेतले.
दे दणादण.
मग दे दणादण सगळेच घरचे म्हणले शाळेतल्या शिक्षकांना की आम्ही तर आणणारच आहे घरी गेलो, पण तुम्ही पण इथं दोन चापट आणणार.
तुम्ही बरं म्हणजे आपल्या गावचे शिक्षक पण तसे होते नाही का, बिनधास्त आणा का?
शिक्षक मास्तर इथं दिसले तरी आपण तुझा रस्ता बदलून जायचो.
ते तर आहे.
भरपूर किस्से केलेले आहेत तसे. आता इथं काय सांगू त्याच्यामध्ये.
म्हणजे बीप करण्यासारखे किस्से आहेत म्हणून आम्ही सांगत नाही.
काय सोबतचे मित्र वगैरे.
मित्र मित्र
हा, शाळेतले वर्गातले ते माझे वेगळेच राहायचे. म्हणजे त्यावेळेस शाळेत नाही का आम्ही सगळे धिंगाणा घालायचो मॅडमला यायच्या अगोदर वर्गात शाळेत सुट्टी वगैरे राहिली का सगळं सोबत पोरं माझ्याकडे यायचे घरी, आम्ही हिंडायचो दिवसभर इकडं तिकडं. काही राहिलं का कुठं पिक्चर वगैरे म्हणजे नाही का असं काही आम्ही सगळे सोबत एकमेकाच्या घरी जाऊन बसायचो किंवा काहीतरी आमची पार्टी व्हायची.
शाळेच्या एकदा असंच काचा वाढल्या त्या आम्ही आणि बोल सरांनी सरांनी बोल धुतला आम्हाला.
डायरेक्ट दगड.
मग चार पाच जणांना आमच्या टोळीला.
हा, शाळेच्या आठवणी तर येतातच अजून पण.
हम्म.
शाळेत जे व्हायचं ते आता कुठं बघायला पण नाही मिळत.
नाही भेटत.
लास्टच्या दिवशी बेंच तोडायची तेवढे उन्हाळ्यात सुट्टी.
शाळेच्या बाहेर एक टपरी किंवा दुकान असायचं नाही का, तिथं खायला भेटायचं.
असायचं ना.
काय काय आठवतंय बरं तिथं, काय काय खायला भेटायचं?
तिथं आम्हाला कचोऱ्या वगैरे अजून अं, समोसे वगैरे दोन रुपयाला एवढा एक समोसा भेटायचा. नाही म्हणजे आमच्या काळात जे पोरं होते ते खायचे वगैरे भोये सगळे चाटर वगैरे भेटायचे. लेमन गोळा एक रुपयाला चार भेटायचे, तर एक रुपयाला एक पण नाही राहील.
बोरकूट, चिंचा वगैरे, ते चमच्याची चिंचा यायच्यात वगैरे बस.
आम्ही राजुलाचे वगैरे घ्यायचो नाही का त्यावेळेस, चॉकलेट बिस्किट तेवढं. त्याच्यानंतर काही राजुलाचे पुढे जास्त खाल्लं नाही त्यावेळेस.
तुला?
तेच कुरकुरे बिरकुरे, मम्मी घरातून पैसे द्यायचे दहा रुपये का हे ते खायचो आम्ही.
पैसे मिळायचे मग खाऊ खायचं.
हा, खाऊ खायचो आम्ही.
चिंच, बोरकूट, लाडू, शांग चक्की आपली.
सांगण्याची.
आम्हाला तसं शाळेतून तर सोडत नव्हते टपरी बिपरी. आम्हाला शाळेतच एक म्हातारा माणूस असायचा, तो पाच रुपयाची भेळ द्यायचा.
हम्म.
त्याकडे चिंचा असायच्या, सगळं असायचं, तोच आम्हाला द्यायचा, तेच खायचो, हिंडायचो तिथंच.
लेमन गोळ्या राहायच्या ते खायचो आम्ही ते.
हम्म. ते आवडायचं सगळ्यात जास्त.
हो, सगळ्यात जास्त.
घरच्यांचे फटके खाल्लेले आहेत का नाही?
लय खाल्ले फटके, म्हणजे अक्षरशः आहे ना घरचे वैतागले. घरचे मला पाहुण्यांकडे पाठवायचे, हे करायचे ते, पण तरी बा आपण
ते इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं.
आपल्या नाईन्टीजच्या पोरांचं इकडून ऐका, इकडून सोडून द्यायचं.
पोरं आले का असं घरी कधी पाय थांबतच नव्हता. कंटिन्यू असं वाटायचं कधी बाहेर जाऊ, कधी बाहेर जाऊ, कधी दुसरा दिवस उगत. संध्याकाळ झालं की संध्याकाळचे रातचे खेळ असायचे.
हा.
दुपारी झालं की पाहुणं जाण, संध्याकाळी झालं की लपाछपी वगैरे, म्हणजे आपल्याला दिवस अपुरतच नव्हता. पण आताच्या काळात तसं राहिलेलं नाही.
बोरकूट, चिंचा वगैरे, ते चमच्याची चिंचा यायच्यात वगैरे बस.
एकदा बाहेर गेलं का डायरेक्ट जेवर दिवस मावळत नाही त्यावर घरी यायचं नाही, एवढंच फिक्स होतं. दुपारी खायचं बी काय बाहेर बोर चिंचा काय रे हेच बाहेर खाऊन दिवस कसा घालायचा तेच विषय होता, घरी येतच नव्हतं. आताच्या पोरांना असं होतं घरचे बाहेर ओढून टाकतात तरी बी ते घरात येतात. आम्हाला घरातून बाहेर आणायचं तरी आम्ही घरात नव्हतो राहत, बाहेर जायचं, ते विषय होता.
परत बाहेर निघायचं. अस्सल नाईन्टीजचा पोरगा भेटलेला आहे भाई, नाही का आपल्याला?
जास्त नाही, दोन तीन वेळा खाल्लेलं जास्त. शाळा बुडवली होती एक दोन वेळा, त्याच्यावरूनच पोरांसंग हिंडायचो बाहेर शाळा बुडवून.
त्याच्यावरूनच मार.
मार तर सगळ्यांनीच खाल्लेला आहे, मार कोणी नाही खाल्ला.
ते तर आहे.
मार तर आम्ही खाल्लेला आहे. आम्हाला आईने मारलेले, वडिलांनी मारलेले.
घरच्यांनी तर लहानपणी भरपूर वेळा आणलेलंच आहे.
रंगोली लागायचं. दुपारी चार वाजता मराठी पिक्चर असायचं, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, तो फेवरेट.
धूमधडाका.
सहाला सुटलं की रात थोडा अंधार पडले की आपली लपाछपी खेळायला सुरुवात.
लपाछपी. खेळायला सुरुवात झाली. जोपर्यंत आई फटके देऊन बोलत नाही तोपर्यंत घरी यायचंच.
घरीच यायचं नाही, बरोबर.
एक दोन वेळा आम्ही पोरं पोरं गेलतो कैरा तोडायला त्यावेळेस, म्हणजे नाही का सगळे लहान लहान होतो आम्ही, कैरा तोडायला गेलो, आम्हाला बांधून ठेवलं होतं त्याला माणसाने.
बांधून ठेवलं डायरेक्ट.
एक दिवस बांधून ठेवलं होतं आम्हाला. त्याच्यानंतर काही कुठानच नाही केलं, बरं घरच्यांचा मार खाल्ल्यानंतर काहीच नाही.
शाळेतून सो घरी आलतो तर घरी गेलोच नाही, मित्रांसोबत बाहेर फिरायला गेलतो तर मग घरच्यांनी कवर बाहेर होतं, घरचे सापडत होते पण मी त्यांना भेटलोच नाही. नंतर उशिरा अं, घरी गेलतो तेव्हा मारलं होतं मला.
तेव्हा भेटला आणि तेव्हा मग आणलं होतं नाही का?
मारलं.
आणि आजकालची पोर आहेत बारकाई नाही का, त्यांच्या उन्हाळ्यात सुट्ट्यांबद्दल तुला काय वाटतं बरं?
म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा लय कुटाणे करायचो, रोजच कुटाणे असायचे. पण आता काय आहे, आता पोरं फक्त घरातले फोन वगैरे वापरतात, बाकी काहीच नाही, तेवढंच चालू राहतं त्यांचं. आणि आप आपलं काय तर आपण जास्त बाहेरच राहायचो, घरात कमी आणि बाहेर जास्त.
बाहेर जास्त.
तसं आजकालचे पोरं घरातच राहतात नुसते.
म्हणजे त्यांच्याकडे सगळं सुखच हरवून गेलेलं आहे. त्यांच्याकडे ना गेम आहे, खेळतात मुलं, नाही खेळत असं काही नाही, पण त्यांना फक्त मोस्ट फेवरेट एकच गेम ठेवलाय, क्रिकेट.
ऍक्च्युली त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या तर त्यांच्या क्लासेसमध्ये कोर्सेसमध्ये जात आहेत, त्यांना पण खेळायला टाइम भेटत नाही आणि ते खेळायचा टाइम काढत सुद्धा नाही, ते मोबाईल मध्येच व्यस्त असतात.
आत्ताचे पोरं फक्त मोबाईल, पबजी वगैरे त्याच्या त्याचे गुंतलेले राहतात. आत्ताचे पोरं काहीच खेळ खेळत नाही, मैदानी खेळ खेळतच नाही, त्यांच्या अंगात वगैरे रग वगैरे असे काहीच नाही.
आम्ही काय करायचो, तुम्ही आता काय करताय, याच्यात मजा आहे का त्याच्यात मजा आहे, हे दाखवलं पाहिजे. मुलं फक्त क्रिकेटलाच ओळखतात, पण बाकीचे पण आपले जे मराठी खेळ आहेत, सगळ्या गोष्टी या नाही ना कोण कोणाला माहितीच नाही.
कबड्डी असेल, खो खो
बरोबर. आपण पण त्यांच्या वेळ वेळात वेळ काढून कामातून त्यांच्यासोबत खेळलो पाहिजे, त्यांना त्यावेळेस ते गेम कळतील.
खेळलो पाहिजे.
आजकालच्या मुलांना गेम, मोबाईल, पबजी
घरच्यांवरच डिपेंड आहे सगळं, आई वडिलांवर. जे जे शिकवणार ते करणार पोरं.
आता त्यांना बोललं तरी राग येईल, पण असे काही उपयोग राहिलेला नाही.
बिंदास बोल आपला
हे ते जे लाईफ जगतेत मोबाईल वगैरे सोशल मीडिया याच्यात काही नाही. जे लाईफ म्हणजे आपण जे म्हणतो ना आपल्या शरीराचा व्यायाम व्हावा, आपल्या सगळी गोष्टी कळावं, ते घरात बसून कळत नाही.
बरोबर.
जेव्हा माणूस त्याच्यात उतरतो तेव्हा ते ट्रेन होतो आणि त्या गोष्टीत हे होतो. आणि ते आता सगळे पोरं मुळमुळ झालेले, जे रगेलपणा आहे का ते राहिलेलं नाही. आता आमच्यात कसं आम्ही जिंदगी त्यात घातली, मला ढोपरे फुटले तर आपण खेळायला जायचो, हळद नव्हतो लावत. आताच्या पोरांना एवढं एवढं लागलं की आई आणि बाप करीत बसते. या गोष्टीत काय अर्थ राहिलेला
नाही. ते लहानपणाच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि आता आत्ताच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या काय मिस करतो बरं?
आता आठवतं ना, मग त्या आठवतं ना असं की पोरं आता एकत्र राहिले नाही, सगळ्यांना जबाबदाऱ्या पडल्या, कोणी एकत्र येत नाही जास्त.
आता सगळं काही आहे पण तेवढा टाइम भेटत नाही. टाइम जरी काढला तर सोबत कोण नसतं.
पहिले तर आपल्याकडे काय मोबाईल नव्हते, आपण नुसते ह्याची मजा घे त्याची मजा घे, इकडं तिकडं सायकलीवर फिर, गाडीवर फिर. आजकालची पोरं नुसती काय पबजी तेच चाललंय, बाकी काही नाही.
आमच्या काळात सुट्ट्या म्हणजे सुट्ट्या म्हणजे महिनाभर सुट्टीच राहायची, एक महिना कंटिन्यू सुट्टी राहायची.
आपण सायबर कॅफे मध्ये जायचो तेव्हा लॉग इन करून आपण ह्याला रिक्वेस्ट टाक, ही पोरगी बघ, ती पोरगी बघ, ही वर्गातली आहे, ती वर्गातली आहे, एवढंच बस.
हे बघायचो.
पण आम्ही आमच्या वयात पूर्णपणे माझ्या केली, फार उतुस्तर माझ्या केलेली, असं नाही की भाऊ मन भरून केली, पण उतुस्तर माझ्या केलेली आम्ही.
एन्जॉय केले आपण.
आत्ताच्या पोरांचं काय आहे, मोबाईल नुसता, ते पबजी खेळ, हे खेळ, ते खेळ, मोबाईल मध्ये सगळं दिवसभर लक्ष.
दिवस म्हणजे आपलं एक बालपण होतं की ते थोडंसं अलग होतं ह्या पोरांपेक्षा, नाही?
खूप वेगळं होतं. आणि ऍक्च्युली मला असं वाटतं ही नाईन्टीनची पहिलीच पिढी जी आपण त्याच्यात आपण अं, सगळ्या गोष्टी अपडेट होताना बघितल्या. म्हणजे आपले फोन पण नव्हता, फोन येताना बघितलं, सगळ्या गोष्टी अपडेट होताना बघितलं, पर कोविड बघितला, एकशे चव्वेचाळीस वर्षातला कुंभमेळा बघितला, त्याच्यानंतर आता युद्ध पण बघतोय, सगळंच बघतोय.
सगळं बघितलं, सगळंच बघतोय आपण. म्हणजे आमची पिढी टॉपची पिढी.
आमची एक हा.
पण किती काय केलं तर प्रत्येकाच्या घरात वेगळं असतं, जबाबदार असतं.
जबाबदाऱ्या पडल्या.
मी बी जात नाही एवढं जात नाही मित्रांमध्ये. आता घरच्या घरच्या जबाबदारी पडलं माणूस येऊन जातो, त्यात गुंतून जातो ते विषय.
सुट्ट्यांमध्ये मी बाहेर खेळायला जायचो, आता कंटिन्यू मला कामच करावं लागतं.
शाळेचे मित्र, बस लहानपणीचे मित्र, तेवढे दहावीच्या आतले मित्र सगळे आणि ते आठवणी बस.
बघा म्हणजे म्हणजे आम्ही अजून पण मित्रच मिस करतो, बाकीच्या गोष्टी मिस नाही करीत, नाही का?
हा.
एपिसोड चालू करताना वाटलं होतं जरा कॉमेडी होईल, पण काय आता जाऊन द्या. पण कळालं ना, गोट्या बौरे पोन लिंगवरच्या कायऱ्या बोर, म्हणजे नाईन्टीजची पोर एकदम दिमागात लहानपण जगत होती. आणि त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सांगितल्याच त्यांनी, कशा वाटल्या नक्की सांगा. पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन, तो Viral करायला. तोपर्यंत चला.